श्री स्वामी समर्थ. गुड आफ्टरनून सर्वांना. Good afternoon, good afternoon. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महिलांसाठी, खास महिलांसाठी. महिला मॅरिड झाल्यानंतर त्यांना घरची जबाबदारी सांभाळून घराच्या बाहेर बिझनेससाठी प जाता येत नाही किंवा जॉबसाठी जाता येत नाही. लहान मुलं असतात, घरातल्या माणसांची जबाबदारी असते, घरातलं कुकिंगचं काम असतं, त्यामुळे महिलांना घराच्या बाहेर पडता येत नाही. पण तरी पण महिलांची धडपड असते की मला माझे स्वतःच्या कमाईचे चार पैसे कमवायचे आणि त्यासाठीच खास आपण महिलांसाठी घर बसल्या व्यवसाय घेऊन आलेलो आहे. काय व्यवसाय केले पाहिजेत घर बसल्या ते आज आपण सांगणार आहोत. तरी प्लीज आपल्या लाईव्हला लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. महिलांचं शिक्षणही खूप झालेलं असतं, पण आपल्या मुलांमुळे, संसारामुळे घराच्या बाहेर पडता येत नाही. त्यामुळे महिलांनी घरातूनच घरबसल्या काम शोधलं पाहिजे आणि तेही आपल्या वेळेप्रमाणे, आपल्या वेळेत राहून आपण काम करू शकतो. त्यातील एक म्हणजे ग्राफिक डिझायनिंग. आजच्या युगात ग्राफिक डिझाईनचं काम खूप सोशल मीडियावर आहे. प्रत्येकाच्या व्यवसायासाठी पोस्टर्स, बॅनर्स वगैरे लागतात. त्यासाठी तुम्ही एखादा कोर्स करून ते काम करू शकता. Invitations card, posters, business card, birthday card, posters असे पोस्टर्स बनवून तुम्ही देऊ शकता. त्याचे कोर्स आहेत. ग्राफिक डिझाईनचा कोर्स करा, त्याच्यानंतर सोशल मीडियाचा कोर्स करा आणि जास्तीत जास्त तर सहसा ज्ञान सोशल मीडियाचं तर असतंच, कुठं काय पोस्ट करायचं, आणि त्यामुळे आपल्या बिझनेसचं नाव व्हायरल होतं आणि आपल्याला ऑर्डर्स मिळू लागतात. तसेच त्यासाठी शिक्षणही जास्त लागत नाही, फक्त इंग्लिश वाचता लिहिता आलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे टिफिन सर्व्हिस. घरातून पाहिजे त्यावेळेस, म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुम्हाला टाईम जेवढा भेटतो त्यानुसार तुम्ही टिफिन सर्व्हिस सुरू ठेवू शकता.
ज्यांना कुकिंगची आवड आहे त्यांनी कुकिंग म्हणजे टिफिन सर्व्हिस बेस्ट आहे. एक, दोन, तीन, चार असे तुमच्याप्रमाणे तुमच्या टाईमप्रमाणे तुम्ही टिफिन सर्व्हिसचे डबे घेऊ शकता. त्याच्यातून तुमच्या हक्काचे पैसे कमाई करू शकता. खास महिलांसाठी हा आहे. तसेच शिवणकाम म्हणजेच मशीन क्लास, मशीन काम. आजकाल शिलाईही खूप आहे. ड्रेस शिवणे, ब्लाऊज शिवणे, तसेच साडी पिकोफॉल अशा विविध गोष्टींसाठी तुम्ही मशीन काम करू शकता आणि ते कामही तुम्हाला तुमच्या पाहिजे त्या वेळेत तुम्ही करू शकता. तुमचं घरातील काम आवरून, तुमचे मुलाबाळांना सांभाळून तुम्ही हे काम करू शकता. हव्या त्या वेळेत तुम्ही तुमचं ते काम करू शकता. हे झालं मशीन काम. आता चार नंबरचं काम म्हणजे क्लासेस घेणे. महिलांचं शिक्षणही झालेलं असतं, पण घरातल्या जबाबदारीमुळे, मुलांमुळे त्यांना बाहेर पडता येत नाही. त्यामुळे तुम्ही क्लासेस, ट्युशन म्हणजेच पाचच्या पुढून वगैरे किंवा चार वाजता तुम्ही त्यावेळेस घेऊ शकता आणि जास्तीत जास्त दोन तास ट्युशन घेण्यासाठी दोन चार तास जेवढ्या बॅचेस असतील त्याप्रमाणे पण तुम्ही कमीपासून सुरुवात करू शकता. सर्वात अगोदर लहान लहान मुलांचे घ्या, प्री प्रायमरीचे घ्या, नंतर तुम्हाला जास्त स्टँडर्डपर्यंत घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. हळूहळू त्यामध्ये वाढ करू शकता, जसं तुमच्या सोयीनुसार वेळ भेटेल तसं, पण स्टार्ट तर करू शकता. स्वतःचे पायावर उभं राहायला शिका. शिक्षण झालेलं असूनही महिलांना घराच्या बाहेर पडता येत नाही, त्यामुळे घरातूनच काहीतरी शिका. नंतर मोठे झाले की मुलं लहान आहे तोपर्यंत त्यांची खाण्यापिण्याची जबाबदारी असते, खाऊ चारणं, हे करणं, नंतर त्यांचं स्कूल बघणं, आणणं, नेणं, सोडणं, ते आपल्याला ती जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागते. आणि ती जबाबदारी पार पाडत असताना आपण महिला स्वतःला कुठंतरी विसरतो. त्यामुळे त्यांच्या मुलांची, घरातल्या लोकांची जबाबदारी, त्यांचं घर सांभाळत सांभाळत, आपलं घर सांभाळत सांभाळत तुम्ही ह्या गोष्टी सुरू करू शकता घरातूनच. तसेच आजकाल लाडूचे व्यवसायही खूप चाललेले आहेत, तुम्ही तेही व्यवसाय करू शकता. तुम्हाला यूट्यूबवर गायडन्स खूप व्हिडिओ मिळतील. तुम्ही यूट्यूबवरून तुम्हाला ज्या buisnessमध्ये तुम्हाला आवड आहे त्याची सर्च करून माहिती मिळवून तुम्ही हे घरातूनच कामं सुरू करू शकता.
तसेच ज्वेलरी, ज्वेलरी व्यवसाय आजकाल घरातूनच ज्वेलरीचे वगैरे ज्वेलरी बनवतात आणि सोशल मीडिया वापरून तुम्ही तुमचे पोस्टर्स वगैरे बनवून, तुमच्या buisnessचे पोस्टर्स वगैरे बनवून सोशल मीडिया थ्रू ते विकू शकता. घरात बसून चार पैसे न कमवणारी महिला चार पैशापासूनच कमवायला सुरुवात करा. असं मनाला खचून जाऊ नका की कोण येईल, काय होईल आणि कोण घेणार माझे हे. सुरुवात तर करा, सुरुवात तर करून पहा, नक्की यश मिळेल. आणि शून्यातूनच सुरुवात करायची असते. सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करा buisnessसाठी. हे झालं ज्वेलरीचं. त्याच्यानंतर बेल्ट्स वगैरे बनवतात, गळ्यातली ज्वेलरी वगैरे बनवतात. अशा प्रकारे तुम्ही हा buisness करू शकता. तसेच दुसरा आहे म्हणजे घरातूनच क्लॉथेस विकणे. कारण प्रत्येक महिलांना बाजारात जाऊन क्लॉथेस घेणं टाईम मिळत नाही, त्यामुळे थोडंफार क्लॉथेस तुमच्या घर तुमच्या इथे चांगले सोसायटी वगैरे असेल, तुम्ही मध्यभागी असाल, ओळखी असाल तर बाहेर छोटासा बॅनर लावू शकता आणि लेडीजचे वगैरे ड्रेसेस, लहान मुलांचे ड्रेसेस ठेवू शकता, लेडीजचे क्लॉथेस वगैरे ठेवू शकता विकण्यासाठी. काही नसण्यापेक्षा चार पैसे कमवायला सुरुवात करा, हार मानू नका. हे झाले क्लॉथेसचं. त्याच्यानंतर एज्युकेशन म्हणजे ट्युशनचं पण आपलं झालेलं आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन सेलिंग, जे ग्राफिक डिझाईनचं काम करतात ते वर्कशीट वगैरे तयार करून लहान मुलांसाठी विकू शकतात. काहींना लेखनाची आवड असेल तर work from home लेखनाचं कामही भेटतं, ते तुम्ही करू शकता. तसेच काहींना काहीच काम करण्याची म्हणजे काम होत नसेल, काही अडचणी असतील तर तुम्ही डे केअर म्हणून असतं ते सुरू करू शकता. जास्त नाही तरी एक दोन म्हणजे ज्याची ऐपत नाही, काही शिकवाय म्हणजे शिकवता येत नाही, कुकिंग पण करण्याची इच्छा नाही, पण ते करू शकता तुम्ही. डे केअर वगैरे सुरू करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही काम करू शकता. असे घर सांगा आणि प्लीज आपल्या लाईव्हला प्लीज लाईक करा.
आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. असेच आपण मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येऊ. उद्या नक्की भेटूयात. बाय. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा. महिलांनो, हताश होऊ नका, नाराज होऊ नका. घर सांभाळत घरातूनच काहीतरी व्यवसाय सुरू करा. धन्यवाद. काही चुकलं असेल क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मी लाईव्ह स्टॉप करते.